राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी आपल्या पहिल्याच जिल्हा नियोजन समिती सदस्य बैठकीत आक्रमक होत समस्या मांडल्या. दरम्यान मोहोळ तालुक्यातील अनगर इथं नुकत्याच मंजूर झालेल्या अप्पर तहसील कार्यालयावरून जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत प्रचंड वादावादी या दरम्यान झाली. मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने, सदस्य चरणराज चवरे आणि मनीष काळजे यांच्यामध्येही वादावादी झाली. आमदार यशवंत माने यांच्या मदतीला राष्ट्रवादीचे किसन जाधव यांनी धाव घेत चवरे आणि काळजेंना धारेवर धरलं. अचानक उद्भवलेल्या गोंधळामुळं पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे देखील गडबडले. यावेळी पालकमंत्र्यांनी यावर तोडगा काढला. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी रामवाडी येथील महापालिकेच्या आरोग्य केंद्रातील समस्या मांडल्या. येथील प्रसूतीगृहात सायंकाळच्या वेळी डॉक्टर उपलब्ध नसतात, ही बाब अत्यंत गंभीर आहे. G N M, A N M कर्मचारी प्रसूती करतात. तज्ज्ञ डॉक्टर नसल्यामुळं मातेच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार होतो. याशिवाय या ठिकाणी शौचालय नाही, सी सी टी व्ही बंद आहेत, ऑपरेशन थिएटर आहे पण तिथं ऑपरेशन न करता रुग्णांना शासकीय रुग्णालयात पाठवण्यात येतं. अशा गंभीर समस्या यावेळी बैठकीत त्यांनी मांडल्या. तात्काळ पालकमंत्र्यांनी आचारसंहितेपूर्वी ही शेवटची बैठक असल्यानं समस्या मार्गी लावण्याविषयी प्रशासनाला सूचना कराव्यात अशी विनंती देखील किसन जाधव यांनी पालकमंत्र्यांकडे केली. रामवाडी आरोग्य केंद्राच्या गंभीर समस्यांबाबत महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दखल घेत आपण तात्काळ लक्ष घालू आणि समस्या दूर करू अशी ग्वाही देखील यावेळी दिली. दरम्यान जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी नियुक्तीनंतर जाधव यांनी पहिलीच बैठक गाजवली आणि आक्रमक होत आपल्या समस्या त्यांनी मांडल्या. दरम्यान यावेळी खासदार ओमराजे निंबाळकर हे आपले प्रश्न मांडत होते. इतर सदस्यांना ते समस्या मांडण्यासाठी संधी देत नव्हते, परंतु यावेळी किसन जाधव हे आक्रमक झाले. खासदार ओमराजे निंबाळकर यांना आपल्या समस्या मांडत असताना त्यांनी पालकमंत्र्यांना विनंती करून त्यांना बोलण्यापासून रोखलं आणि आपल्या आक्रमक भूमिकेत किसन जाधव यांनी यावेळी समस्या मांडल्या.
अंतर्गत रामवाडी युपीसी सेंटर प्रसूतीगृह आहे, त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या व्यवस्थेसंदर्भात या ठिकाणी जरा मला थोडंसं आपल्या काही ज्या बाबी तिथं निदर्शनास आलेल्या आहेत त्या बाबी आपल्या समोर मांडायच्या आहेत आणि आपल्याकडनं अशा अपेक्षा आहे की प्रशासनास आपण योग्य त्या सूचना द्याव्यात. रामवाडी युपीसी सेंटरमध्ये महिला प्रसूतीगृह आहे. त्या महिला प्रसूतीगृहामध्ये केवळ सकाळच्या सत्रामध्येच एक महिला प्रसूतीसाठी डॉक्टर ओपीडीसाठी उपस्थित असतात. सायंकाळच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी जर प्रसूतीसाठी जर माता तिथं उप- आलेली असेल पेशंट म्हणून, तर त्या ठिकाणी कुणीही डॉक्टर तिथं उपलब्ध नसतो सायंकाळच्या वेळीमध्ये.
ही आरोग्य व्यवस्था गरिबांसाठी आहे, हद्दवाढच्या लोकांसाठी आहे, प्रसूतीचा प्रश्न असणार आहे. त्या ठिकाणी जे आहे जीएनएम किंवा एएनएम कर्मचारी असतात त्यांच्या माध्यमातून ते प्रसूती केलं जात आहे. हा गांभीर्याचा विषय आहे, त्या मात्याच्या जीवाशी खेळला जातोय. सन्मान्य अध्यक्ष साहेब,
हो, मुद्दा कळला. महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी नाही तर एक मुद्दा उपस्थित करत जाऊ म्हणजे सगळं व्यवस्थित होईल. आता तुम्ही बसा, मुद्दा कळला. हा.
सन्मान्य अध्यक्ष साहेब पूर्णतः नादुरुस्त आहेत. त्या ठिकाणी आपले युपीसी सेंटरच्या आशाताई वर्कर्स काम करतात. आपले युपीसी सेंटरचं खूप मोठं युनिट त्या ठिकाणी चालतं. त्या ठिकाणी माता भगिनींना तिथं जे कर्मचारी काम करतात त्यांना शौचालयाची सुविधा नाही आहे. जे माता भगिनी आमच्या आमच्या सेवेसाठी आमच्या युनिटसाठी काम करतात त्यांच्यासाठी शौचालयाची उपलब्धता नाही आहे तिथं. ही दुर्गंधाची बाब आहे. अनेक वेळा सातत्याने आपण पत्रव्यवहार केला, अनेक वेळा प्रशासनाला तिथं सांगितलं गेलं, तिथं गोळ्या देण्यासाठी इव्हन सलाईन पुरवण्यासाठी फार्मसीची उपलब्धता नाही आहे. त्या ठिकाणी आता दोन्ही सदस्यांनी आपल्या दवाखान्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा जो आपला दवाखाना आहे, जो झोपडपट्टीच्या विकासासंदर्भात जो शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि तो विविध ठिकाणी उपयोग केला जातो, त्याचा जर निधी आता माननीय आयुक्तांनी सांगितलं की बाबा त्याचा आम्हाला जागा उपलब्ध होऊ नये, त्याचा उपलब्ध असलेला निधी जरी या सेंटरला आपण उपयोग उपयोगात आणला तर निश्चितपणे तिथल्या भागासाठी त्या लोकांसाठी उपयोगाचा होणार आहे. आणि ऑपरेशन थिएटर देखील तिथं पूर्वी कार्यरत होतं. आताच्या परिस्थितीला ऑपरेशन थिएटरमध्ये तिथं सुविधा असून देखील ऑपरेशन सिव्हिलला जावा किंवा डफरीन हॉस्पिटलला जावा, रामवाडी सेंटरमध्ये लक्ष्मी विष्णू मिलचा परिसर येतो, एक नंबर झोपडपट्टी परिसर येतो, दोन नंबर झोपडपट्टीचा परिसर येतो, सगळे मिल कामगार त्या परिसरामध्ये राहतात. गोरगरिबांना त्या ठिकाणी सुविधा दिलं जातं. आपल्या मनपाच्या वतीनं ते सेंटर चालवलं जातं.
Like, subscribe, click on the bell.